जर्मन बेस्ट बेकरी स्फोटातील संशयित दहशतवादी कातील सिद्दीकी याची हत्या जेलमध्ये नाडीने गळा आवळून शरद मोहोळ याने केली. यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर शरद मोहोळ याला संपवण्यात आलंय. दहशतवाद्याकडून त्याची हत्या घडवण्यात आली आहे. शरद मोहोळ याची हत्या हा आंतरराष्ट्रीय कट आहे. या प्रकरणात राज्य सरकारच्या तपासात आम्ही समाधानी नाही. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडून सीबीआय या प्रकरणाचा तपास करण्यात यावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी पुण्यात केली. हिंदुत्ववादी संघटना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पुण्यात या हत्येच्या तपासासाठी जनमोर्चा काढणार असल्याचं मिलिंद एकबोटे यांनी सांगितलंय. यामध्ये काही राजकीय दबाव असल्याचा संशय पत्रकार परिषदेत व्यक्त केला. पुण्यात अनेक आतंकवादी सापडलेत. शरद मोहोळ याने कतील सिद्दीकी या दहशतवाद्याची हत्या केल्याचा आरोप आहे. यामुळे शरद मोहोळ हत्या प्रकरणातील आरोपी स्थानिक पातळीवरचे नाही, त्यांच्या हत्येसाठी विदेशी बनावटीचे पिस्तल वापरण्यात आले. किनारा हॉटेलमध्ये काही आरोपी एकत्र झाले होते. त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज मिळत नाही, त्यामुळे ही हत्या दहशतवादी संघटनांकडून झाल्याचा संशय आहे. या प्रकरणाचा तपास केंद्रीय तपास यंत्रणेकडून करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासाठी अठ्ठावीस तारखेला कोथरूड ते शिवाजीनगर मोर्चा काढण्यात येणार आहे. त्याला शरद मोहोळ न्याय मिळावा यासाठी मोर्चा काढण्यात येणार असल्याचं हिंदुत्ववादी संघटनांनी सांगितलंय.